MPSC आपल्याला उत्तर असं दिलंय की गव्हर्नमेंटचं मागणीपत्र नसल्यामुळे आपण ॲड काढू शकत नाही आणि 8 दिवसानंतर आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर गव्हर्नमेंट कुठलंही मागणीपत्र देऊच शकत नाही. नवीन इलेक्शन होऊन, गव्हर्नमेंट फॉर्म होऊन मागणीपत्र यायला खूप वेळ जाईल आणि combine ची ॲड डायरेक्ट 2025 मध्ये जाईल. जर ती ॲड हवी असेल तर आपल्याला ना इलाजानं पुन्हा एकदा रस्त्यावर यायला लागेल आणि ती मागणी लावून धरायला लागेल, कारण आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, MPSC, सगळे आमदार, सगळ्यांकडे फॉलोअप घेऊन झालाय, सगळ्यांना निवेदनं देऊन झालेत अनेक वेळा, परंतु कोण सिरियस घ्यायला तयार नाही. आता ते समीकरण झालंय आपलं आंदोलनाचं. तर आता कालपासून आम्ही गिल साहेबांच्या फॉलोअपमध्ये होतो की आम्हाला परमिशन द्या. त्यांनी परमिशन पण दिली आहे, पोलीस आपल्यासोबत आहेत, फक्त परमिशन कलेक्टर ऑफिसला दिली आहे. त्याची आंदोलनाची दिशा कशी असावी, अराजकीय करणार आहोत आपण यावेळेस. त्यासाठी आपण लोकमान्य नगरला जमतोय इथं आता जॉगर्स पार्कला अहिल्या पाठीमागं बरोबर 7:30-8 वाजता आपण सगळेजण टेक्निकलचा अभ्यास करणारे आणि विशेषतः combine चा अभ्यास करणारे गट ब गट क तिथं सगळेजण जमा.
8 वाजता बरोबर.
जर इंटेन्सिटी दिसली तर आपण ते खूप ताकदीने लावून धरू शकू, नसेल तर मग आम्ही पण माघार घेणार आहोत. म्हणजे काय मजाच नाही राहणार, कारण कोण ऐकणारच नाही.
हो, विद्यार्थीच आपली लढाई लढायला तयार नसतील तर आपल्याला लढण्यात काय अर्थ नाही.
तर या सगळेजण संध्याकाळी आपली इंटेन्सिटी दाखवू आपण तिथं जरा. धन्यवाद आणि सॉरी सगळ्यांना डिस्टर्ब. पोलिसांनी आपल्याला परमिशन दिली आहे कलेक्टर ऑफिसला आंदोलन करा म्हणून. त्यासाठी आपण पुढची दिशा ठरवण्यासाठी जॉगर्स पार्कला जमतोय. जर आता कंबाईनची ॲड नाही आली तर ती डायरेक्ट 2025ला येईल, कारण इलेक्शन होतील, आचारसंहिता लागेल, इलेक्शन होईल, नवीन गव्हर्नमेंट फॉर्म होईल, नंतर मागणीपत्र आणि नंतर ॲड, यामध्ये खूप वेळ जाणार आहे. PSI फक्त 251ची ॲड येणार आहे, जी की पुन्हाच नाही पुरणार. मोठी ॲड असावी अशी आपली डिमांड होती, तीच मागणी आपण पुन्हा एकदा लावून धरतोय. तर सगळेजण इंटेन्सिटी दिसावी म्हणून 7:30-8 वाजता जॉगर्स पार्कला जमा. आता लगेच
8 वाजता, आता तासाभरात आपण जॉगर्स
लोकमान्य नगरला जमतोय, तर सगळेजण या, नाहीतर ॲडच नाही येणार आहे या वर्षात. त्यामुळे थांबून पण काय फायदा नाही.
आपली लढाई आपल्यालाच लढायला लागणार आहे, लक्षात ठेवा.
आपले लेखपाल जवळ आलेले आहे, ते एक मुद्दा मांडतील.
combine चा आणि टेक्निकलचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी विशेषतः आहे. 2 दिवसापूर्वी MPSC म्हणजे आम्ही मागचं आंदोलन झाल्यापासून कंटिन्युअसली गव्हर्नमेंटच्या आणि MPSCच्या फॉलोअपमध्ये आहोत, ॲड यावी म्हणून combine ची. परंतु 2 दिवसापूर्वी आयोगानं असं सांगितलं की आमच्याकडे मागणीपत्रच नाही आहे गव्हर्नमेंटचं, तर आम्ही ॲड कशी काढणार? मग गव्हर्नमेंटकडं वेळ नाही आता, त्यांचा जागा वाटपाचा एवढं गोंधळ चाललाय की ते काय आम्हाला एंटरटेन करणार. शेवटचा पर्याय मग हा शेवटचा पर्याय म्हणून आपण परत एकदा रस्त्यावर उतरायचं ठरवलंय. कालपासून आपण गिल साहेबांच्या पण फॉलोअपमध्ये होतो, त्यांच्याकडून परमिशन घेतली रीतसर. कलेक्टर ऑफिसला आपल्याला त्यांनी परमिशन दिली आंदोलन करायची, परंतु ती इंटेन्सिटी दिसली पाहिजे. थोडंसं ते लांब आहे, परंतु काय दिशा असावी त्यासाठी आपण आज संध्याकाळी 8 वाजता जॉगर्स पार्कला जमतोय, अहिल्याच्या पाठीमागं. त्या रोडला मागच्या वेळेस गोंधळ झाल्यामुळे ते परमिशन देत नाहीयेत आपल्याला. तर combine चा आणि टेक्निकलचा अभ्यास करणारे कोण असेल तर आज संध्याकाळी या, आपण जरा थोडी ताकद दाखवू, नाही तर मग डायरेक्ट ॲड, नवीन गव्हर्नमेंट, नवीन चार्ज आणि नवीन मागणीपत्र आणि ॲड म्हणजे 2025, तोपर्यंत काहीच होणार नाही. तर या सगळेजण
अर्ध्या पाऊण तासातच तिकडे जॉगर्स पार्क.
धन्यवाद.
प्रयत्न करू, नाही तर मग काय निसटलं तर निसटलंच.
आपला प्रयत्न करणं काम.
हा, जॉगर्स पार्क, जॉगर्स पार्कला. हा.